नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या कांद्याचे बाजारभाव याप्रमाणे आहेत. सर्वप्रथम पाहूया सोलापूर बाजार समिती. टोटल आवक आलेली आहे आठ हजार सातशे सहा क्विंटल. किमान दर आहेत शंभर रुपये, कमाल दर आहेत एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार पन्नास रुपये फक्त. यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. टोटल आवक आलेली आहे सात हजार नऊशे वीस क्विंटल. किमान दर आहेत एक हजार रुपये, कमाल दर आहेत सोळाशे रुपये, तर सर्वसाधारण दर आहेत तेराशे रुपये फक्त. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. टोटल आवक आलेली आहे एकोणीस हजार आठशे क्विंटल. किमान दर आहे चारशे रुपये, तसेच कमाल दर आहेत सतराशे नव्याण्णव रुपये. सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये फक्त. आता आपण पाहूया लासलगाव बाजार समितीचे बाजारभाव. टोटल आवक आलेली आहे चार हजार पाचशे क्विंटल. किमान दर आहेत सहाशे रुपये, कमाल दर आहेत पंधराशे सत्तावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तेराशे पन्नास रुपये फक्त. कांद्याचे दर आता हळूहळू वाढू लागले आहेत. तुम्ही बाजारपेठेवर लक्ष ठेवून राहा आणि नफा कमवा. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला जर ताजे कांद्याचे बाजारभाव माहीत करून घ्यायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, ज्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज आणि ताजे कांद्याचे दर आणि बाजारभाव माहीत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.